मंडळी बघा, एखाद्या क्षेत्रामध्ये दहशत काय असती हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येणार आहे. बघा, बैलगाडी क्षेत्रामध्ये एक हिंद केसरी जोडी झाली काल. पुसेगावचं जे 5-6 दिवसापाठीमागं मैदान झालं, या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचा मानकरी मुंबईचा हरण्या आणि घरनिकीचा राजा, या दोन्ही बैलांची दहशत काय असते हे आज एक सांगोल्याला मैदान आहे आणि या सांगोल्याच्या मैदानामध्ये दिसून आलं. का तर या दोन्ही बैलांच्या गटामध्ये कुणीच बैलगाडी झोपली नाही, एक सुट्टी गाडी पळाली आणि खरोखर दहशत काय असती, बैलगाडी क्षेत्रात बैल पळाला की त्याची दहशत काय होती हे या आजच्या मैदानात दिसून आलं. फार मोठं मैदान भरलेलं आहे सांगोल्याला, पब्लिक तर जबर आलेलं आहे. सांगोला म्हटलं तर पहिल्यांदा माझ्या मते बैलगाडी क्षेत्रामध्ये आज पहिल्यांदाच मैदान त्या भागामध्ये भरलं असेल आणि त्या भागातल्या पब्लिकला समजणारच नाही की कुठं उभं राहावं काय. एक आमा पब्लिक आलेलं आहे आणि या पब्लिकमध्ये ही एक सुट्टी गाडी पळाली, मोकळी गाडी पळाली आणि कुणीही यांच्या गटात गाडी झोपलेली नाही. आज बघूया फायनल असं वाटतंय काय, तुम्हाला वाटतंय नक्की की आज फायनलचा कोण मानकरी होईल? गाड्या तर कमीनच पळतात, 3-3 4-4 गाड्या पळतात. नक्की आज जर बैलगाडी क्षेत्रातील तुम्ही तज्ज्ञ लोक असाल तर आज सांगचाल की आजचा फायनल कोण करेल, कमेंटमध्ये नक्की कळवा. जय जवान जय किसान.